अरे बापरे, मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जावई बापूंना. त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडंसं असं जरा सांभाळा, असं काय असं होण्याची शक्यता आहे.
प्राथमिक समोर येते.
नाही, पाच महिला होत्या, तीन महिला होत्या, याच्याबद्दल मला काही कुठली माहिती नाही खरं म्हणजे. अं, संबंधित अं, तपास अधिकारी कोण आहेत काय आहेत मला माहित नाही, पण तपास केल्यावरच हे समोर येईल की पाच महिला होत्या का तीन होत्या, याच्यामध्ये कोण प- पळालं, कोणी पलायन केलं, आता सांगणं मला अशक्य आहे. पण पार्टी सुरू होती हे तर आपण सांगता आहात. आणि असे सगळे अनावश्यक पदार्थ म्हणजे तिथे सगळे अंमली पदार्थ असतील, गुटखा बिटक्याचा बार लावलेला होता, दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत, अजून काही गोष्टी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत. मला वाटतं की तपासाचा हा भाग आहे. अं, तपासात तिथे काय
पण आता भाऊ म्हणतायत की अशा पद्धतीचा ट्रॅप होईल अं, याची मला पूर्वी कल्पना होती, कारण तसं वातावरण आहे राज्यामध्ये सध्या.
नाथाबुका आणले असं ट्रॅप होईल असं मला वाटत होतं.
हा, मला संशय होता की अशा पद्धतीनं कुठेतरी पुढे अडकवलं जाईल आम्हाला.
अरे बाप, मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जावई बापूंना. त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडंसं असं जरा सांभाळा, असं काय असं होण्याची शक्यता आहे. मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाहीये. जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे. आणि ठीक आहे, तपासाचा भाग आहे हा. अं, कोणी चूक केली असेल तर तिच्या गळ्यात पडेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मला असं वाटतं की नेहमी असंच बोलणं की काही झालं अं, की यांनी केलं, काही झालं की त्यांनी केलं, काही झालं की हे षडयंत्र आहे. मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याशी कसं काय होतंय, असं नाहीये. आणि म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल. मग त्याच्यामध्ये ग- काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय काय नाही, मग कोणी आयोजन केलंय काय हे. आजकाल तर यंत्रणा सगळी इतकी सतर्क असते, म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्यातून आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत नाही. प- सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला, कोणी कोणाला बोलवलं, हे सगळं त्यात कळेल ना. आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा की जसं की जावयांना कडेवर घेतलं आणि त्यांना कुठेतरी नेऊन ठेवलं तिथे, असं कसं काय कोणी म्हणू शकतो?
त्यांच्या शब्दात कुभांड रचलं जातंय माझ्या.
कुभांड रचलं जात आहे त्यांच्या शब्दात. आता तुम्हीच बघा काय कुभांड आहे काय, तर मला तर काही माहिती नाही, कारण मी बोललो तर कोणाला तर त्यांना अजून असं वाटेल की बाबा एक अ, मुद्दाम चाललंय की काय. पण आता जावायला कसं ते की लहान मुलं नाही ना की त्याला उचलून घेऊन गेलं रात्री तीन वाजता चार वाजता. अं, तर मी बघतो तीन वाजता रेड झाली, कोणी सांगतो अडीच वाजता, वेगळे चार वेगळे वेळ आहेत, असं कसं होईल? पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला काही माझं म्हणणं नाहीये. पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे, अं, आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.